त्यापूर्वी राष्ट्रवादीचे नेते JAYANTPATIL यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचते, आपण ती पाहूयात.
त्यानंतर आपण बघतोय सगळी कारवाई.
मला वाटतं की हा आणखीन एका सत्तेच्या दुरुपयोगाचा प्रकार आहे. कोणतीही नोटीस न देता, त्यांना सूचना न देता स पहाटे सकाळी सहा वाजता येऊन ईडीने स्वतःचे पोलीस आणून एक राज्यातल्या एका मंत्र्यांना घेऊन जाणं कोणतीही माहिती न देता, हा एक सर्वांच्याच गोष् सर्वच गोष्टींची पायमल्ली आहे. अलीकडच्या काळात जे Nawabmalik यांनी काही प्रकरणं बाहेर काढलेली होती त्याची प्रतिक्रिया म्हणून कदाचित हे जाणीवपूर्वक Nawabmalik यांना अडचणीत आणण्याचं काम हे करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. कोणत्या प्रकरणाबद्दल त्यांना घेऊन गेलेले आहेत हे अद्याप माहिती नाही आहे. त्यामुळं कोणतं प्रकरण आहे अद्याप सध्याचं तर कोणतीच अशी घोषणा नाही आहे की जी गेल्या दहा वीस वर्षात झालेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की याचा शोध घेण्याचं काम म्हणजे जाणीवपूर्वक Nawabmalik यांच्यावर राग काढण्याचं काम कदाचित चालू झालेलं दिसतंय. आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहोत की यंत्रणांचा गैरवापर होतोय आणि अति गैरवापर व्हायला लागलेला आहे आणि आपले विरोधक नेस्तनाबूत करणं, आपले विरोधी कोण बोललं तर त्याला त्याचा नुकसान करणे आणि त्याला पूर्ण हॅरॅस करणे हाच याच्यातला भाग आहे.
आपण पाहतोय सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचं JAYANTPATIL यांनी म्हटलेलं आहे. केंद्र सरकारकडनं केंद्रीय तपास यंत्रणांचा दुरुपयोग सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलंय. काही वेळापूर्वीच आम्ही काँग्रेसचे नेते सचिन सावंत आणि भाजपचे आमदार गिरीश महाजन यांच्याकडनं या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेतल्या, आपण पाहूयात.
आणि नवाब मलिकांच्या असेल, संजय राऊत असतील, ही सगळी मंडळी जी का आपण विरोधामध्ये बोलतो त्यांचा आवाजच बंद करून टाकायचा आणि महाविकास आघाडी सरकार कशाही तऱ्हेनं पाडण्यासाठी प्रयत्न करायचा, ही इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन rajkaran चाललेलं आहे. मला असं वाटतं तर जनतेने खऱ्या अर्थाने जागृत होण्याची वेळ आलेली आहे. ह्या सगळ्या प्रकाराचा आम्ही निषेध करतो.
गिरीशजी, आपली काय प्रतिक्रिया?
नाही, मला वाटतं या म्हणण्याला काही अर्थ नाही. म्हणजे मला चौकशीला बोलवलं की लगेच भाजप भाजप करायचं. आता तुम्ही इतकं छाती ठोक सांगत होता मी स्वागत करेल, असं काही नाहीये. आता मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये कुठेतरी मला वाटतं सगळं दाखवलं जातंय त्याप्रमाणे काहीतरी विषय असेल तर मला असं वाटतं त्यांना जर वाटतं की आपण कुठे एकदम पाक आहोत, आपण एकदम स्वच्छ आहोत, तर जाऊन सांगायला हरकत काय? चौकशीला बोलवलंय, आपण चौकशीला जावं आणि तिथे दाखव काय असेल तर ED कडे काही पुरावे असतील, ED दाखवेल की बाबा हे कसं केलं तुम्ही सांगा म्हणून. पण मला वाटतं की काही चौकशी आली नावरही की फक्त भाजप भाजप भाजप, मला चौकशी यंत्रणा आहे, त्यांना स्वतंत्रपणे चौकशी करू द्या ना. त्यात घाबरण्याचं आपल्याला कुठलंही कारण नाही. ते काय असेल तर समोर येईल स्वच्छ, काय दूधचं दूध पाणीचं पाणी आपण आपण नेहमीप्रमाणे म्हणतो स्वच्छ होईल, समोर येईल आपल्या.
अगदी धन्यवाद सचिन सावंत आणि गिरीश.
आपण पाहतोय सध्याची ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आज Nawabmalik यांना EDनं चौकशीसाठी EDच्या कार्यालयात नेलंय, तिथे त्यांची चौकशी सुरू आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी Nawabmalik यांनी माझ्या घरीही सरकारी पाहुणे पाहुणचारासाठी येणार असल्याचं सुतोवाच केलं होतं. आज EDचे अधिकारी त्यांच्या घरी पोहोचले आणि Nawabmalik यांना EDच्या कार्यालयात चौकशीसाठी नेण्यात आले. त्यांचा जबाब नोंदवला जातोय. नेमक्या कोणत्या प्रकरणात EDनं Nawabmalik यांची चौकशी केली आहे, सुरू केली आहे हे माहीत नाही. मात्र काही प्रकरणं जी होती त्यामध्ये त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट खटल्यातल्या एका आरोपीकडनं जमिनी संदर्भात व्यवहार केल्याप्रकरणी Nawabmalik यांचं नाव त्यात पुढे आलं होतं. त्या संदर्भात ही चौकशी होतीये की मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी काही चौकशी ED करत आहे हे काही वेळात स्पष्ट होईल. तर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि भाजपचे आमदार राम कदम यांच्याही प्रतिक्रिया आम्ही या संदर्भात जाणून घेतल्या. त्यांनी नेमके काय आरोप प्रत्यारोप केलेत आपण ऐकूयात.
आता जे ते बोलले कदम साहेब ते मला तर काही नीट ऐकायला आलं नाही त्यांच्या आवाजामुळे, पण ते बोलत असताना त्यांनी स्पष्ट सांगितलंय की लाखो लोकांच्या जीव दाऊदची प्रॉपर्टी राष्ट्रवादीचे लोक कसे, म्हणजे त्यांनी ठरवलंय ते EDचे अधिकारी आहेत, EDचे जे जज आहेत ते कोण आहेत, म्हणजे आता फक्त चौकशीला बोलावलंय असा त्यांच्यावर EDने आरोप ठेवलाय. आणि आरोप ठेवलं म्हणजे तो सिद्ध होते असं नाही. आणि दाऊदच्या दाऊदशी संबंध जोडून जोडण्याचा प्रयत्न करू पाहणाऱ्या भाजपच्या लोकांना माझं सांगणं आहे, कर्नल पुरोहितचं हस्तांदोलन सगळ्या Maharashtra नं पाहिलं ना हो, जगजाहीर. तुम्ही दाऊदचं समर्थन करणारी लोक, कर्नल पुरोहित जे बालेगाव बॉम्बस्फोटामधले आरोपी आहेत त्यांचं हस्तांदोलन, त्यातल्या आरोपीला खासदार बनवणाऱ्या पक्षांनी आज नवाबभाईवर, कालची नवाबभाईची पत्रकार परिषद बघा, त्यामध्ये भाजपच्या लोकांचे कुठले गोड गोड संबंध आहेत हे जसं त्यांनी स्पष्ट केलं. सकाळी EDची नोटीस त्यांना जाते, हे काय नाही, जे खरं आहे ते जनतेसमोर येणारच आहे, ते उरून पुरणारच Nawabmalik साहेब. मात्र शासकीय यंत्रणेचा गैरवापर, जे तेलंगणाचे आता मुख्यमंत्री आले त्यांनी पण सांगितलं की ED, सीबीआय ही जे भारतीय जनता पार्टीच्या हातातली कटपुतली बाहुली आहे, सालगडी आहे ED म्हणजे, ती नाराज जाणार होता. यांच्या विरुद्ध बोललं भाजपच्या की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बोललं का, EDचे पाहुणे हजर आहेत. आणि काही दिवसांपूर्वी ट्विट केलं होतं नवाबभाईंनी की ह्या पाहुणे पाहुणचार घ्यायला मला बोलावतील आणि मी त्यांचा पाहुणचार यथायोग्य करेल, तर नवाबभाई करारा जबाब देतील भाजपला, एवढं मात्र नक्की.
नक्कीच अमोलजी, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. रामजी, आपली काय प्रतिक्रिया?
नाही, कसं आहे, माझे सहकारी मित्र अमोलजी म्हणाले, या ठिकाणी मुद्दा एकच आहे, टीका टिप्पणी आरोप प्रत्यारोप हा मुद्दा नाही. दाऊदची प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन करून घेतली, ते कागद देशासमोर आलेले आहेत, माध्यमांनी दाखवलेले आहेत. आता आरोपीची प्रॉपर्टी राष्ट्रवादीचा नेता घेतो, तोही आरोपी जो दाऊदचा साथीदार आहे, ती प्रॉपर्टी जी ताबडतोब सरकार जमा होणार आहे, या प्रॉपर्टीचा बाजार मूल्य कोट्यावधी रुपये आहे, जी दमडीच्या भावाने विकत घेतली जाते, याचं समर्थन राष्ट्रवादी पक्ष म्हणून, म्हणजे नवाब मलिकांशी व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे चांगले आहेत, माझेही चांगले आहेत, विषय तो नाहीये, इथे व्यक्तिविशेष टिप्पणीचा विषय नाहीये. एक जेव्हा पक्षाचा प्रमुख नेता असं करतो तर त्याचं समर्थन राष्ट्रवादी कसं करेल? म्हणजे मुंबईकरांना, निरपराध निष्पाप लोकांना क्रूर पद्धतीनं ठार मारणारा आरोपी तो राष्ट्रवादीच्या नेत्यांचा भागीदार होतो.
रामजी, मात्र मात्र सातत्यानं हे बोललं जात आहे भाजप संदर्भात की हे सुडाचं rajkaran केलं जात आहे, सुडबुद्धीनं अशा पद्धतीच्या कारवाया केल्या जात आहेत.
त्याच्याकडून आता आपणही ज्येष्ठ पत्रकार आहात, Maharashtra चर्चा ऐकतो आहे. जर दाऊदच्या आरोपीची प्रॉपर्टी जी सरकार जमा होणार होती म्हणून ती सरकार जमा होऊ नये म्हणून जर कोणी विकत घेतली, दमडीच्या भावाने घेतली, ज्या प्रॉपर्टीवर सरकारचा हक्क आहे तर कारवाई करू नये.
हम्म. हम्म.
हा राष्ट्रवादीचा नेता आहे, मंत्री आहे, अमुक आहे, तमुक आहे, सोडून द्यावं. अहो ती जागा सरकार जमा म्हणजे तुमच्या आमच्या मालकीची होणार होती, ती तुमच्या आमच्या मालकीची होणारी जागा सरकारमध्ये आपण सगळे एकशे तीस कोटी लोक आहोत देशाचे, ती जागा राष्ट्रवादीचे मंत्री वर्तमान दोन हजार पाच मध्ये माहीत असताना देखील तशी जागा विकत घेणार असतील तर ED नं कारवाई करावी का करू नये?
हम्म. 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 हम्म.
आपण विचारा जनतेला प्रश्न.
काही मिनिटांपूर्वी मलिक साहेब ED च्या कार्यालयात गेले.
हम्म.
आता आज काय चालू आहे हे जर राम कदमांना इथे माहीत होत असेल म्हणजे याचा अर्थ त्यांची सूत्रांची माहिती जी आहे ED च्या ही भाजपकडे येते आहे. आणि हे ठरवणार आहेत का की ती जमीन घेतली का, त्यांच्या ते नावावर आहे का, हे बाहेर आलंय का, हे सगळं गुलदस्त्यात आहे. ते योग्य वेळी येईल ना. पण हे कोण आहेत? राम कदम म्हणजे जज आहेत की ED चे अधिकारी आहेत, हे कोण सांगणार आहे? अहो येऊ द्यात ना अजून बाहेर माहिती, जनतेसमोर येईल जे आहे ते.
अगदीच.
तुम्हाला एवढ्या उकाला का फुटायला लागलेल्या आहेत?
हम्म. हम्म. हम्म.
आणि कर्नल पुरोहितची हस्तांदोलन करणाऱ्या लोकांनी सांगावं का आम्हाला दाऊद इब्राहिम यांचे दाऊद इब्राहिमचे काय संबंध आहे? अख्ख्या लोकांना माहित आहे भाजपचे अंडरवर्ल्डशी काय संबंध आहे.
आपण पाहतोय आरोप प्रत्यारोप होत आहेत भाजपकडनं, महाविकास आघाडीने केलेले आरोप खोडून काढले जात आहेत, तर महाविकास आघाडी मधले नेते भाजप सत्तेचा दुरुपयोग करून केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करून महाविकास आघाडी सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोप करत आहे. मात्र त्या आरोपांना भाजपकडनं उत्तर दिलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून Nawabmalik हे सातत्यानं काही प्रकरणांवरती पत्रकार परिषद घेऊन बोलत होते आणि त्यामुळेच त्यांच्यावर कुठेतरी ही कारवाई झाल्याचा आरोप महाविकास आघाडीतले नेते करतायत.
मात्र भाजपकडनं हे आरोप खोडून काढले जात आहेत, त्याला उत्तर दिलं जात आहे. ED ही त्यांच्या कार्यपद्धतीनुसार कारवाई करते असं त्यांचं म्हणणं आहे. काही तक्रार झाली असेल नवाब मलिकांविरोधात आणि त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी EDनं आज नवाब मलिकांना बोलावलं असं भाजपकडनं सांगितलं जात आहे. मात्र एकूणच आपण पाहतोय तर महाविकास आघाडीतले मंत्रिमंडळातले हे दुसरे मंत्री आहेत ज्यांना EDनं सध्या चौकशीसाठी EDच्या कार्यालयात बोलावलंय. याआधी अनिल देशमुख, त्याचबरोबर अनिल परब यांचीही चौकशी EDकडनं काही प्रकरणांमध्ये झाली होती. आता Nawabmalik यांनाही EDनं चौकशीसाठी आज ED कार्यालयात नेलंय. तिथे त्यांचा जबाब नोंदवला जातोय. मात्र नेमकं कोणत्या प्रकरणात ED हा जबाब नोंदवतोय हे कळू शकत नाही अजूनही. पहाटे साडेसहाच्या सुमारास EDचे अधिकारी Nawabmalik यांच्या कुर्ल्यातल्या निवासस्थानी दाखल झाले. त्यानंतर काही काळ त्यांच्या निवासस्थानीच EDच्या अधिकाऱ्यांनी त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्यानंतर EDच्या कार्यालयात त्यांना नेण्यात आलंय. तिथे त्यांचा जबाब नोंदवला जात असल्याची माहिती आपल्याला सध्या मिळतीये. मात्र EDच्या टार्गेटवरती महाविकास आघाडीतले अजून काही नेते आहेत का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय, ज्यामध्ये संजय राऊत, मिलिंद नार्वेकर यांची नावं चर्चेत आहेत. हे EDच्या टार्गेटवरती असू शकतात असं बोललं जात आहे. सध्या मलिक यांची चौकशी EDकडनं सुरू आहे. प्रश्न विचारले जात आहेत. मलिक या चौकशीत किती सहकार्य करतायत त्यावरती पुढील नेमकी कारवाई काय होणार किंवा नेमकी प्रक्रिया काय असेल हे ठरेल. मात्र सध्या Nawabmalik EDच्या ताब्यात आहेत, त्यांची चौकशी सुरू असल्याचं आपल्याला कळतंय. त्यांचा जबाब नोंदवला जातोय. समीर वानखेडे प्रकरणात Nawabmalik यांनी मोठ्या प्रमाणावरती आरोप केले होते. त्याचबरोबर त्यांनी समीर वानखेडे यांच्यावर कारवाई होईल असं म्हटलं होतं. अंमली पदार्थ विरोधी पथकानं कारवाई केल्यानंतर Nawabmalik यांनी समीर वानखेडे यांच्यावरती विविध आरोप केले होते. तर इक्बाल कासकर हा सुद्धा ED कार्यालयात असल्याचं आपल्याला कळतंय. याच ठिकाणी त्याचीही काही दिवसांपासून ED चौकशी करते. EDनं त्याला ताब्यात घेतलं होतं. आज Nawabmalik यांना EDनं चौकशीसाठी ताब्यात घेतलंय, त्यांची चौकशी सुरू आहे. त्यामुळे Nawabmalik यांची नेमकी कोणत्या प्रकरणात ED चौकशी करते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आपण पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आज ED कार्यालयात सकाळपासूनच, पहाटेपासूनच खरं तर Nawabmalik यांची चौकशी सुरू आहे. मात्र नेमकं कोणत्या प्रकरणात Nawabmalik यांची चौकशी सुरू आहे या संदर्भात काही शक्यता वर्तवली जाते का?
भूषण, आपण बघतोय नोव्हेंबर महिन्यात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी एक गंभीर आरोप केला होता की Nawabmalik यांचा अंडरवर्ल्डशी संबंध आहे आणि तिथे व्यवहार झाला झालेले आहेत. त्यामुळे आता Nawabmalik यांना नेमकं कोणत्या चौकशीसाठी ED ने बोलवलेलं आहे हे अद्याप जरी कळू शकलेलं नसलं तरी एक चर्चा आहे की जे देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर आरोप केले होते आणि ती कागदपत्र ठेवली होती त्यावर ही चर्चा म्हणजे ED ने त्यावर त्यांना बोलवलं आहे का, अंडरवर्ल्ड सोबत काही व्यवहार झालाय का, असा असा एक आरोप केला जात होता. त्याची चौकशी खरंच ED करते का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण आपण बघतोय की ज्यावेळी शाहरुख खान यांचा मुलगा ड्रग्ज प्रकरणात त्याला अटक केली होती त्यानंतर Nawabmalik यांनी पत्रकार परिषद घेत थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती आणि त्यानंतर आपण बघतोय देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत Nawabmalik यांच्या विरोधात अनेक गौप्यस्फोट केले होते, कागदपत्र ठेवली होती आणि त्यानंतर आपण बघतोय Nawabmalik यांनी देखील त्याला उत्तर दिले होते. त्यामुळे खरंच न देवेंद्र फडणवीस यांनी जी टीका केली होती, जे आरोप केले होते, जी कागदपत्र ठेवली होती त्याची चौकशी कुठे ED करते का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण भूषण, आपण बघतोय Nawabmalik यांची दोन तासाहून अधिक चर्चा ED कडून चौकशी केली जाते.
हम्म
त्यामुळे आता ED ला कशा पद्धतीची माहिती Nawabmalik देतात हे देखील भूषण पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्याआधीच आपण बघतोय कुठेतरी आता भाजप देखील आक्रमक झालेला आहे. भाजपचे नेते आता थोड्याच वेळात बोलतील. अकरा वाजता आपण बघतोय विरोधी पक्षनेते देवेंद्र प्रवीण दरेकर बोलणार आहेत, त्यानंतर नितेश राणे बोलणार आहेत आणि स्वतः किरीट सोमय्या आज राज्यपालांकडे जाणार आहेत. त्यामुळे हे नेते देखील आज तितकेच आक्रमक दिसतील, कारण भाजपवर थेट आरोप केला जातोय की केंद्रीय यंत्रणांचा जो गैरवापर जो आहे तो कुठेतरी सरकार पाडण्यासाठी केला जातोय. आणि आपण बघतोय दोन दिवसापूर्वीच Nawabmalik यांनी देखील ट्विट केलं होतं की मी पाहुण्यांचं जे आहे ते स्वागत करेन आणि Nawabmalik यांच्यावर आज कारवाई होते. त्यामुळे हा आजचा दिवस जो आहे तो राजकीय घडामोडींचा असणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये असल्याची देखील माहिती मिळते, ते तिथे बोलतील की नाही हे अजून जरी स्पष्ट झालेलं नसलं तरी देखील आपण बघतोय दिवाळीत देवेंद्र फडणवीस यांनी जे आरोप केले होते त्या आरोपावरच कागदपत्र पुढे गेलीत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी खरं सुशांत, नेमक्या कोणत्या प्रकरणात ED नं Nawabmalik यांची चौकशी सुरू केली आहे हे समजू शकलेलं नाही. मात्र Nawabmalik यांना अटक होणार का, ही अटक रीतसर असेल का, भाजपनं वारंवार आरोप केल्यामुळे ही कारवाई होते का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.